नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण करणार आहोत अगदी प्रोटीन आणि आयर्ननी रिच असे पराठे. तर कसं काय अगदी झटपट होतात हे पालक पनीर पराठा. अगदीच तुमची गडबड असेल तर साधा सोपा झटपट आणि हेल्दी हा मुलांच्या टिफिनसाठी म्हणा किंवा तुमच्या टिफिनसाठी अगदी झटपट होणारा हा पालक पनीर पराठा. ऐकून आश्चर्य वाटत असेल तर अजिबात आश्चर्य करू नका. अगदी झटपट होतो आणि अगदी चविष्ट खमंग टेस्टी लागतो. मुलांना जर पनीर किंवा पालक आवडत नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही मुलांना ग्रीन पराठे म्हणून देऊ शकता. जसं मी तुम्हाला सांगितलेलं, मुलं नजरेने खातात, म्हणजे जे मुलांना अट्रॅक्टिव्ह वाटेल ते मुलं आवडीने खातात, ते मागे पुढे बघत नाही. तर चला पटकन जाऊन हा पालक पनीर पराठा करूया. योग्य प्रमाण बघूया. इथं मी घेतले साधारण दीडशे पनीर, दीडशे ग्राम पनीर आणि त्याच्यासाठी घेतल्या दोन लवंगी मिरच्या, दोन कमी तिखट मिरच्या म्हणजे पोपटी मिरच्या, एक ते दीड इंच आलं आणि पाच सात पाकळ्या लसणाच्या घेतल्यात. लसूण तुमच्यावरती आहे की लहान मोठे असेल तितके कमी जास्त तुम्ही करू शकता. तिखटसुद्धा मिरच्या कमी जास्त तुम्ही करू शकता. दीडशे ग्राम पनीर आहे. आता इथं मी घेतले पाव किलो पालक, म्हणजे पाव किलो म्हणजे एक मोठा बोल पालक आहे, एक मोठी जोडी पालकाची घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि स्ट्रेनरमध्ये किंवा चाळणीमध्ये गाळून घ्यायची. आता इथं सुके मसाल्यांमध्ये घेतली पाव चमचा हळद, लाल तिखट एक चमचा, किचन किंग मसाला आणि चिकन मसाला. आता चिकन मसाला नसेल तर तुमच्या घरातला कोणताही कांदा लसूण मसाला वगैरे कोणताही घेऊ शकता. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता इथं मी करणार आहे स्टार्टिंग टू एंड मी तुम्हाला पूर्ण प्रोसिजर दाखवते. आलं, लसूण आणि मिरच्या आणि सोबतच आपल्याला पनीरसुद्धा टाकायचं आहे. मोठं जार घ्यायचं मिक्सरचं, त्याच्यामध्ये सगळं समावेल असं. आता इथं स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेली पालक इथं आपल्याला टाकायची. इथं आपल्याला कोणतीही चॉपिंग वगैरे काही करायची नाही, डायरेक्ट निवडायचं, धुवायचं आणि मिक्सरच्या भांड्यात मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ब्लेंड करून घ्यायचं. आता हे आपण छान बारीक असे पेस्ट करून घेणार आहोत, जशी आपण चटणी करतो ना अगदी तसं. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हती त्यामुळे मी आज नाही घेतली कोथिंबीर. ऑलरेडी सगळं ग्रीनच आहे म्हटलं पराठा, तर कोथिंबीर नाही टाकली तरी काय फरक नाही पडत. आता इथं मी छान पाणी टाकून अगदीच एक कप पाणी मला लागलेलं ही प्युरी करायला. तर इथं ही प्युरी किती झाली, एक साधारण ग्लासभर झालेली होती. मी ॲक्च्युली प्रमाण नाही मोजलं, बट माझ्या अंदाजाने ही एक ग्लास होती. आता ह्याला मळायला पीठ जितकं लागेल तितकं तुम्ही घ्या. आता मी इथं साधारण दोन कप म्हणजे एक मोठा ग्लास भरून पीठ घेतलं. जितकी प्युरी तितकं मी पीठ घेतलेलं आहे. कमी जास्त पीठ लागू शकतो तुम्हालाही. जितकं प्युरीमध्ये समावेल तितकं पीठ टाकायचं आणि आपले सुके मसालेसुद्धा टाकायचे. मीठ चवीनुसार घेतल्याने मी रॉक सॉल्ट मिक्स करते, म्हणजे यूज करते. तर तुम्हाला जे सॉल्ट तुम्ही ॲड करत असाल ते तुम्ही ॲड करू शकता. आपल्या नॉर्मल पिठासारखंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे ग्रीन पेस्टसोबत. आपल्याला वेगळं पाणी काही घ्यायचं नाही.
बस आपल्याला हे वाटण घ्यायचं आहे पालक आणि पनीरचं. आणि जसं तुम्हाला माहीत असेल, आता तुम्ही म्हणताल हे कच्चं आहे, तर पनीरसुद्धा अगदी वाफेतच होतं आणि पालकसुद्धा. तर हे बघा, असं जसं आपण नॉर्मल चपातीचं पीठ मळतो अगदी तसंच ताटाला लागलेलं असेल तर असं सुक्कं पीठ टाकून ह्याला काढून घ्यायचं. जे ताटाला लागलेलं चिकटपणा आहे सुक्कं पीठ टाकून काढून घेतलं. थोडंसं तेल टाकायचं, अगदी एक दीड चमचा तेल टाकायचं आणि छानपैकी मळून घ्यायचं. आता मळताना मी तुम्हाला अजून एक दाखवते बघा, ह्याला बस मी कंबाईन केलं आणि आता तेलाचा हात घेऊन ह्याला छानपैकी फ्लॅट आणि फोल्ड, फ्लॅट आणि फोल्ड असं हे करून घ्यायचं. आधी पसरट करायचं मुठीने, परत त्याला एकत्र आणायचं, परत ह्याला चपटा करायचं, परत त्याला एकत्र आणायचं. असं पाच ते सहा वेळा ही प्रोसिजर तुम्ही करा, तुमचं छान जे पीठ आहे ते तिंबून होईल, म्हणजेच मळून होईल. तर हे बघा, असं फ्लॅट फोल्ड फ्लॅट फोल्ड करायचं. आपल्या मराठी भाषेत म्हटलं तर ह्याला मूठ देणं असंही म्हणतात, पिठाला मूठ देऊन मळून घेणं. तर असं मस्तपैकी मऊ नरम असं पीठ झालेलं आहे. आता ह्याचे मी बॉल घेते. इव्हनली पीठ झालं की समजून जायचं की आपलं पीठ जे आहे ते छानपैकी मळून झालेलं आहे. तुम्ही लगेच करू शकता किंवा हे लगेच पाच दहा मिनटं रेस्टसाठी ठेवू शकता. जसं आपलं नॉर्मल गव्हाचं पीठ ठेवतो तसंही पाच दहा मिनटं ह्याला मुराला ठेवू शकता किंवा तुम्ही लगेचही करू शकता. मी लगेच करणार आहे. आता इथं साधारण किती होतात ते साधारण चार ते पाच जणांच्या कुटुंबाला आरामात पुरतात, म्हणजे दहा ते अकरा हे साधारण झालेलं आहे. आता तुम्ही बघतालच. आता हे गोळे एक समान कसे करायचे, तर जसं मी मागे म्हटलेलं, एकाचे दोन भाग करायचा, एका हुंड्याचा दोन भाग करायचा, त्याचे चार, मग चाराचे आठ करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ह्याला इक्वली बॉल्स तयार करू शकता. आता मी तुम्हाला ह्या पद्धतीने दाखवलं जसं आपण सगळे नेहमीच करतो. तर हे बघा, कमी जास्त झालं तर इक्वल करायचं आणि हे अगदीच दहा ते अकरा बॉल माझे रेडी आहे हुंडे. तर चला आता पटकन जाऊन पराठे कसे लाटायचे तेही दाखवते. अगदी नॉर्मल चपाती नॉर्मल पराठ्यासारखंच आपल्याला हे लाटायचं आहे. <clears throat> आता इथं मी पूर्ण सेटअप केलेला आहे. सेटअप म्हणजे काय, पोलपाटाखाली तुम्ही नॅपकिन घेत असाल, टॉवेल घेत असाल किंवा पेपर घेत असाल, न्यूजपेपर, तर तो घेऊ शकता. मी सुद्धा इथं न्यूजपेपर घेतलेला, पण ह्याच्यात माझ्याकडून गंमत काय झाली गडबडीत की जो मॅगझिनचा पेपर होता ना तो मी इथं घेतला, म्हणजे जो सिल्की पेपर असतो ना तो घेतलेला, सटकणारा. गडबडीत असं होतं कधी कधी. आता पराठे करताना पिठाचा हुंडा घेतला, त्याला वाटी केली, जसं आपण कोणताही पराठा किंवा फिलिंग करताना करतो त्याला बस काय मी फिलिंग नाही केली, त्याच्या आतमध्ये तूप लावलं थोडंसं आणि बस पिठाचा थोडंसं पीठ टाकलं, अगदी एक चिमटी की चिपकायला नको, फुगायला हवं असं, आणि छान गोल केलं त्याला पराठ्यासारखं आणि लाटून घ्यायचं. आता आता तुम्ही ह्याच्याऐवजी घडीची पोळी जसं आपण करतो किंवा पराठे जसं आपण करतो अगदी त्या पद्धतीने सुद्धा करू शकता.
त्रिकोणी पराठा करायचा ह्याचा, म्हणजे फोल्ड करायचं आणि बस सुक्कं पीठ लावायचं. जमेल तितकं कमी सुक्कं पीठ लावा, जास्त लावू नका, कारण की कसं असतं ह्याला मॉइश्चर जास्त असतो. हा मऊ असं पीठ झालेलं आहे. नॉर्मल आपल्या चपातीला जसं आपण नरम पीठ मळतो अगदी तसंच. तर ह्याला अगदीच हलक्या हाताने हे चपाती किंवा हे जे पराठे आहेत, सॉरी चपाती म्हणते, जे पालक पनीरचे पराठे आहेत ते लाटून घ्यायचे. शेकायला अगदी सोपे आहेत आणि अगदी जितके पातळ हवे ना तितके तुम्ही पातळ ह्याला करू शकता. असं नाही की मऊ झालेले म्हणून जास्त पातळ नाही लाटता येणार, खूप सहज लाटता येतं. तुम्ही दोघा बाजूनी लाटा, काहीच हरकत नाही. बस जास्त सुक्कं पीठ लावू नका, म्हणायचं तात्पर्य माझं तितकंच आहे. तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतच आहे की किती पातळ असं मी पराठा तो लाटलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याला आपल्याला शेकायचं कसं, जसं आपली नॉर्मल चपाती पराठे आपण शेकतो अगदी तसंच तुपामध्ये शेका किंवा तेलामध्ये, पण मी इथं तुपाचा वापर करणार आहे. माझ्याकडे बिडाचा तवा आहे, तर लोखंडी कोणताही तवा तुम्ही घेऊ शकता, नॉनस्टिक तवा घ्या. मी तुम्हाला बिडाच्या तव्यावरती करून दाखवते. तुपाची वाटी मी गरम करायला ठेवली, ती जास्त तापलेली आहे त्यामुळे मी बाजूलाच ठेवलेली आहे ती. तूप मेल्ट करताना तुम्ही डायरेक्ट तव्यावरती तुपाची वाटी जी आहे ना ती ठेवू शकता विरघळण्यासाठी, जसं मी ठेवलं. अगदी साधं सोपी ट्रिक मी तुम्हाला दोन तीन सांगते, तर तसे तुम्ही फॉलो करा. आता तूप मी बाजूलाच ठेवलेलं कारण की आपल्याला लावायला सोपं होईल ना, त्यामुळे. छानपैकी हे पराठे अजिबात चिपकत नाही, म्हणून मी तुम्हाला अगदी बिडाच्या तव्यावरती दाखवलं की अजिबात हे चिपकत नाही पराठे. अगदी आपले नॉर्मल पराठे होतात तसे होतात आणि झटपट होतात. वेगळी तुम्हाला पालक पनीर करायची, भाजी करायची गरज नाही, का अगदीच वेळ नाही, फटाफट काहीतरी हेल्दी आणि पोटभरीचंही करायचं आहे तर हे नक्की ट्राय करा. पालक आहे, पनीर आहे, वेगळी भाजी करण्याच्या ऐवजी कधीतरी मुलांनाही असं हेल्दी खाऊ दिलं ना तर मुलंही आनंदी होतात आणि कलरफुल बघितलं तर अगदीच खुश होतात की आज मला ग्रीन पराठा भेटलेला आहे टिफिनमध्ये, आणि आपल्याही मनाला समाधान की काहीतरी हेल्दी दिलेलं आहे. पनीर प्रोटीन रिच असतं आणि पालक जे असतो ते आयर्न रिच असतो, तर आयर्न आणि प्रोटीनने भरलेला हा नाश्ता नक्कीच तुम्ही करा. ह्या सेम हुंड्याचे तुम्ही म्हणजे ह्या सेम पिठाच्या हुंड्याचे तुम्ही अगदी पुऱ्यासुद्धा करू शकता. हो, अगदीच पालक पनीरच्या पुऱ्यासुद्धा अगदी सहज होतात. जसं आपण चपाती म्हणजे पराठे लाटले तसेच अगदी छोटे छोटे कट मारून म्हणजे ग्लासने किंवा वाटीने ज्याच्याने तुम्ही पुऱ्या कट करत असाल त्याच्याने पुऱ्या कट करून तुम्ही मस्तपैकी पुऱ्यासुद्धा ह्याच्या बनवू शकता. तर चला, आत्ता सध्या तर मी ह्याचे पराठे बनवलेले. तर पराठे कसे खायचे, तुम्हाला जे आवडत असेल त्याच्यासोबत, सॉससोबत, केचपसोबत किंवा दहीसोबत किंवा चहासोबत. आमच्या घरी त्याला चहासोबत एन्जॉय करतात, तुमच्याकडे कशासोबत एन्जॉय करतात नक्की सांगा. चहा, लोणचं किंवा मग केचपसोबत. तर चला पटकन जाऊन असं झटपट हा चटपटीत पराठा, अगदी टेस्टी, हेल्दी आणि पोटभरीचे पराठे आणि अगदी स्वादिष्ट होतात. नक्की ट्राय करा आणि अगदीच रिच फ्लेवर येतो पनीरमुळे आणि पालकमुळे सुद्धा. तर पटकन जाऊन अशी साधी सोपी झटपट विंटर स्पेशल पालक पनीर पराठा नक्की ट्राय करा. पनीरसुद्धा फ्रेश असतं ह्या दिवसात, प्लस पालकसुद्धा फ्रेश ताज्या ताज्या भाज्या येतात. तर नक्की या पद्धतीने पालक पनीर पराठा नक्की करा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बनवलं तर कमेंट करून नक्की सांगा कसे झाले ते. व्हिडिओ शेवट पण बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.